इकडे मेन म्हणजे लहान मुलांपासून ते पूर्ण मोठ्याल्या म्हणजे आजोबापर्यंत आपल्याकडे कपडे अवेलेबल आहे सर्वच आहे. म्हणजे लहान पॅन्ट शर्टपासून तर धोतर टोपीपर्यंत कपडे आपल्याकडे अवेलेबल आहेत सर्वच. पण तुम्हाला म्हणजे आता हे जर सगळं दाखवतो तुम्हाला. आता हे समजा हे रुमालच्या क्वालिटी आहे. रुमाल तुम्हाला म्हणजे तुम्हाला दहा रुपयापासून रुमाल आहे आपल्याकडे, तर इथं तुम्हाला दोनशे अडीचशेपर्यंत रुमाल भेटेल तुम्हाला मोठा बागायतदारपर्यंत. हे दोनशेपर्यंत रुमाल. इकडे रुमाल भरपूर आहे. रुमाल झाल्यानंतर इकडे लेडीजला डबल तुम्हाला स्टोल आहे, स्कार्फ आहे, पेटीकोट आहे. इकडे स्कार्फ आहे लेडीजसाठी. इकडे तुम्हाला तुम्हाला चिल्ड्रन सॉक्स आहे, जेंट्स सॉक्स आहे, लेडीज सॉक्स आहे. ते तुम्हाला बाकी दुसरे जायला दाखवत परत तुम्हाला इकडे इकडून घ्यायचे का? हा, तुम्हाला इथं तुम्हाला भेटेल. इकडे समजा हे पूर्ण आपल्याला बन्यान इकडं मेन्स मेन्समध्ये सर्व व्हरायटी आपल्या हे पूर्ण टॉप बन्यांचं आहे. बन्यान हाफ, स्पॅन्डो, फुल, स्पोर्ट हे सर्व तुम्हाला बन्यांचे अवेलेबल व्हरायटी आपल्याकडे दुकानात अवेलेबल आहे. दुसरं झालं इकडं हे अंडरवेल. अंडरवेलमध्ये comfort comfort semi long print सर्व व्हरायटी होजिरी मटेरियल पूर्ण अवेलेबल आहे. इकडे झाले तुम्हाला लेगीजमध्ये लहरा आहे, कांचन आहे, सर्व व्हरायट्या डॉलर आहे. ज्या कंपनीचे गिऱ्हाईक मागेल त्या कंपनीचे लेगीज, स्कार्फ, ओढणी, पेटीकोट सर्वच आपल्याकडे अवेलेबल आहे. या लहान मुलीच्या लेगीज अवेलेबल आहे. इकडं तुम्हाला प- मुलांचे शर्ट अवेलेबल आहे. जशा अलग अलग व्हरायटीचे पूर्ण बॉक्स भरलेले आहे. सर्व साईज तुम्हाला बॉक्स शर्टमध्ये लहान स्मॉल शर्ट पूर्ण येईल. इकडे पहिले स्मॉल शर्ट झाले की नंतर तुम्हाला इकडे टी शर्ट आहे. टी शर्टमध्ये सर्व व्हरायटी अवेलेबल येईल तुम्हाला. जशा लागेल फुल, हाफ, गोलगळा, सँडो, जसं अवेलेबल तुम्हाला शर्ट लागेल तसं तुम्हाला टी शर्ट भेटून जाईल सगळं आपल्याकडे अवेलेबल. हे झाले टी शर्टची व्हरायटी पूर्ण वरतून इथून पूर्ण रॅकपासून तर खालपर्यंत टी शर्ट येईल. दुसरी इकडे झाले तुम्हाला ह्या सिल्कमध्ये लॅगिन येईल. लॅगिन झालं की इकडे लेडीजमध्ये तुम्हाला हे नॅरा ड्रेस नवीन आलेले पद्धत नवीन आलेले क्वालिटी नॅरा ड्रेस आहे. पूर्ण ड्रेसचे पण स्टॉक पूर्ण फुल आहे आपल्याकडे. जे मागेल ते गिऱ्हाईकांना लेटेस्ट व्हरायटीमध्ये सर्व टॉप ड्रेस अवेलेबल आहे लेडीजचे पूर्ण. हे पूर्ण तुम्हाला लेडीजचे आयटम पूर्ण येईल तुम्हाला. सेमी कट आहे, लॉंग कट आहे, शॉर्ट टॉप आहे, कुर्तीज आहे. प- परत दुसरे तुम्हाला दुसरे इकडे हे नवरदेवसाठी फॅन्सीमध्ये अं, शेरवान्या पण अवेलेबल केलेले आपण पूर्णच. अं, लहान मुलांच्या पण नेहरूमध्ये थ्री डी श शेरवानी अवेलेबल आलेले आहेत. परत तुम्हाला इकडे तुम्हाला दुसरं झालं की इकडे इकडे नाईट पॅन्ट पण भरपूर अवेलेबल आहे. नाईट पॅन्ट स्मॉलपासून तर पूर्ण फुल साईजपर्यंत नाईट पॅन्ट आहे. नाईट पॅन्ट परत तुम्हाला झाली इकडे टी शर्ट. टी शर्टची रेंज आपल्याकडे हाफपासून फुलपर्यंत सर्वच रेंज टी शर्ट अवेलेबल आहे. टी शर्ट पूर्ण तुम्हाला दिसत आहे तुम्ही सगळं टी शर्ट पूर्ण हाफ फुल जसे लागेल तसे टी शर्ट आहे. इकडे परत लेडीजचे कॉम्प्लेट ड्रेस आहेत. परत मुलांची जीन्स पॅन्ट पण स्टॉक फुल आहे. इकडे लेडीज जीन्स पॅन्ट आहे, जशा लागेल तशा लेडीज जीन्स पॅन्ट भेटेल तुम्हाला. हाफ, शॉर्ट, फुल सर्व सर्व म्हणजे इकडं टी शर्ट आहे, लेडीजचे पण टी शर्ट आहे. तर दुसरे इकडं लेडीज पूर्ण लॉंग ड्रेस आहे. लहान मुलींचे फ्रॉक आहे, गलीचे दुपटे, लॉंग हे नवीन आलेले लॉंग फ्रॉक आहे फॅन्सीमध्ये.
परत तुम्हाला दुसरे इकडे रोल पॅकिंगमध्ये शर्ट आहे मुलांचे फॅन्सी रेंजमध्ये. इकडे तुम्हाला टी शर्टची व्हरायटी आणखीन भरपूर इकडे आपल्याकडे राऊंडवाले हायनेक आहे, मॅकपीचे सर्व कंपनीचे टी शर्ट आहे. चला तुम्हाला दुसरे पण आपल्या इकडे मेन्सवेअरमध्ये मेन्सवेअरमध्ये तुम्हाला शर्ट, मेन्सवेअरमध्ये शर्ट चालू होईल. मेन्सवेअरमध्ये तुम्हाला स्टायलिश शर्टपासून फॅन्सी शर्ट आहे, बॉक्स पॅकिंगवाले पण बॉक्स पॅकिंग आहे. रोल रोलमध्ये पूर्ण तुम्हाला हे पूर्ण रोलमध्ये फॅन्सी शर्ट येईल पूर्ण झिरो साईजपासून तर एक्सल डबल एक्सलपर्यंत शर्टिंग पूर्ण ही M L X L double X L four एक्सलपर्यंत आपल्याकडे शर्ट पूर्ण रॅक पूर्ण पॅक आहे. हे रोल पॅकिंगमधले शर्ट आहे.
आणि यांची रेंज कशी आहे?
यांची शर्टची रेंज तुम्हाला अच्छे म्हणजे गरीब से गरीबपासून तर श्रीमंत सगळेच आपल्याकडे येऊ शकते. म्हणजे दोनशे रुपयापासून शर्ट चालू होते आपल्याकडे तर बाराशे तेराशेपर्यंत शर्टची रेंज अवेलेबल आहे. आणि उच्च लागलं तर पंधराशेपर्यंत लास्ट रेंज शर्टची आहे. आणि दुसरे तुम्हाला इकडे हे भारीमध्ये शर्ट येईल डबल इकडं शर्टची व्हरायटी पण एक नंबर शर्ट येईल. रफमध्ये जीन्समध्ये शर्टिंग आहे, जीन्समध्ये फक्त स्वस्त कमी रेटमध्ये शर्ट आहे. हे पूर्ण क्वालिटी एकदम सुपर आहे. याची रेट तुम्हाला किती नऊशे चाळीस रुपयाचा आपण देतो. हे फक्त हे सहाशे ऐंशी रुपयाला शर्ट देतो आहे. त्याच्यात तुम्हाला हे हे झालं इकडे वर्कमध्ये येईल, सॉफ्टमध्ये शर्ट आहे. परत दुसरं तुम्हाला शर्टचे भरपूर व्हरायटी व्हरायटी आपल्याकडे. परत तुम्हाला लागलं जीन्स पॅन्टमध्ये बी फुल स्टॉक आहे. जीन्स पॅन्ट तुम्हाला सर्वच कंपन्या आहे, ओ टू झालं आहे, डेनिम झालं, रेमंड झाले, सर्व तुम्हाला एम आर एफच्या सर्व कंपन्या आपल्याकडे डे जीन्स पॅन्टच्या अवेलेबल आहेत. तो जीन्स आहे, फॉर्मल पॅन्ट पण आहे. हे साईज पूर्ण तुम्हाला जीन्स पॅन्टची दिसते. हे पूर्ण फॉर्मल पॅन्ट आहे, वरती जीन्स पॅन्ट आहे. हे पूर्ण फॉर्मलच्या चौतीस छत्तीस अडतीस बत्तीस साईजमध्ये पूर्ण तुम्हाला पॅन्टी अवेलेबल येईल जीन्सच्या पूर्ण टोटल. हे मला मुलांचं पूर्ण मोठ्यांची साईज आहे पूर्ण. या फॉर्मल पॅन्टमध्ये बी अलग अलग व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल येईल. पॅन्ट पण एकदम सॉफ्ट कापडा, डिकोलचे आहे, डेनिम आहे, सर्वच कंपन्याचे आपले. लोअर फॅन्सी पॅन्ट आहे, एल बी डब्ल्यू आहे डेनिममध्ये. परत दुसरे तुम्हाला ब्रॅट ब्रॅटनेसवाल्याची आहे, हायनेक आहे, नाईन एक्सची पॅन्ट आहे. नाईन एक्सची पॅन्ट पण स्वस्तमध्ये फॅन्सी डिझाईन पूर्ण भरपूर येईल. डेनिम म्हणजे आता नवीन नवीन ज्या पा नवीन नवीन ज्या मुलांना नवीन लेटेस्ट व्हरायटी लागते त्या सर्व आज आपल्याला अवेलेबल केलेलं आहे. परत तुम्हाला दुसरी पॅन्ट झाली इकडं ओ टू पॅन्ट पण आहे, ओ टूची एल बी डब्ल्यूमध्ये. याच्यातून सेम पॅटर्न ओ टूमध्ये येतं आहे. ओ टूचं पॅन्ट येईल आपल्याकडे फक्त नऊशे रुपयापासून, नऊशेपासून स्टार्ट आहे तर आपल्याकडे पंधराशे अठराशेपर्यंत ओ टू पॅन्ट अवेलेबल आहे. पॅन्ट तुम्हाला भरपूर आहे. तुम्हाला दुसरे तुम्हाला पॅन्ट झाली दुसरी याच्यात हे फोर वे डिझाईनमध्ये पॅन्ट येईल. फोर वेमध्ये पॅन्ट येईल चारशे रुपयाला फक्त, म्हणजे साडे अडीचशेपासून तर चारशेपर्यंत फोर वे डिझाईनमध्ये. हे स्टेज पूर्ण पूर्ण लॅकरा कपडा आहे, पूर्ण लॅकरा स्ट्रेचेबलमध्ये कपडा आहे. परत दुसरं तुम्हाला इकडे बॉक्स पॅकिंग शर्ट आहे. हे झाले आपलं रोल पॅकिंगचे पूर्ण व्हरायटी अवेलेबल. हे बॉक्स पॅकिंग मशीन तुम्हाला फॉर्मल शर्टमध्ये ऑफिशियल, हे फॉर्मल शर्ट येईल पूर्ण तुम्हाला चेक्सपासून fancy fancy work in shirt box packing in double. दुसरे तुम्हाला कुंदनमध्ये याच्यात कुंदन व्हरायटीचे भरपूर आहे शर्ट तुम्हाला तिथून दाखवायला कमी पडेल तितकं शर्ट अवेलेबल आहे तुम्हाला.
तर आपल्याकडे शर्ट कमीत कमी किती रेटपासून सुरुवात होते?
आपल्याकडे शर्ट येईल तुम्हाला दोनशे रुपयापासून तर बाराशे तेराशेपर्यंत बॉक्स पॅकिंगवाले शर्ट आहे. लूजवाले पण लूजवाले पण दोनशेपासून शर्ट आहे.
आणि जीन्स पॅन्ट?
हे बी प्लसचे आहे. जीन्स पॅन्ट तुम्हाला जीन्स येईल तुम्हाला दोनशे अडीचशेपासनं तर अठराशे बावीसशे चोवीसशेपर्यंत जीन्स पॅन्ट जसे गिरायकाला पाहिजे त्या हिशोबाने आपण माल देऊ शकतोय. विशेष म्हणजे आपल्या दुकानातून कोणताही गिरायक येऊ वापस जात नाही. पा पैशात तर आपलं वा- पाच पन्नासचं कमी जादा करून आपण त्यांना देऊन टाकतो, त्याचा काही विषय नाही. तुम्हाला शर्ट दाखवल्यानंतर तिकडे भरपूर आहे, सांगता येणार नाही इतके व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हे साईज एम टी एम आहे, एल आहे, एक्सएल आहे, डबल एक्सएल आहे. प्रत्येक साईजमध्ये आपल्याकडे पाचशे नग तुम्हाला अवेलेबल भेटेल. एका एका साईजमध्ये एका क्वालिटीमध्ये तुम्हाला पाच पाचशे पीस अवेलेबल डिझाईन भेटेल. इकडे तुम्हाला तुम्हाला शूटिंग शर्टिंग खाली भरपूर माल आहे आणखीन. हे वरती स्टॉकचा माल आहे पूर्ण. हे पूर्ण तुम्हाला साईज इथून डबल एक्सेल डबल एक्सेलमध्ये पण बाकी दुसरे प्लेनमध्ये लागले तर प्लेनमध्ये डिझाईन पण भरपूर येईल. हे नवीन प्लेन प्लेन शर्ट येईल. प्लेनमध्ये तुम्हाला एक हजार क्वालिटी प्लेनचे शर्ट येईल. प्लेनमध्ये ऑरेंज आहे, पिंक आहे, येलो आहे, चेक्स आहे, भरपूर असे तुम्हाला जसे अवेलेबल गिरायकांनी चॉईस सांगितले ते तुम्हाला भेट शर्ट अवेलेबल भेटेल. चेक्स हे प्लेन आहे. हे तुम्हाला पार्टीवेअर शर्टमध्ये येईल. पार्टीवेअरमध्ये पूर्ण कुंदन वगैरे सर्वच येईल आणि रेट कमी आहे, फक्त पाचशे रुपयाला पार्टीवेअर शर्ट देतोय आपण. बाकी तुम्हाला खाली अजून भरपूर व्हरायटी दाखवतो मी तुम्हाला. हे धोतर नवीन आहे, सफारी धोतर आहे, टिपटॉप आहे, सर्वच व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे धोतरामध्ये. हे धोतरामध्ये हे टिपटॉप अरविंदवाल्याचं याचे धोतर आपल्याकडे तुम्हाला भेटेल शंभर रुपयापासून धोतर आहे. शंभर रुपयापासून तर आपल्याकडे अडीच हजारपर्यंत धोतर अवेलेबल आहे. धोतरची व्हरायटी पूर्ण येईल तुम्हाला. धोतर झाले. इकडे लग्न साऱ्यासाठी तुम्हाला शुभ विवाहाचे कपडे पण अवेलेबल आहे आपल्याकडे. दुसरे लहान मुलांच्या नाईट पॅन्ट आहे, लेडीजसाठी भरगोचा हे सनकोट अवेलेबल आहे आपल्याकडे. शंभर रुपयाला सनकोटपासून तर दोनशेपर्यंत सनकोट आहे. इकडे लहान झिरो नाईट पॅन्ट आहे. इकडे तुम्हाला लग्न साऱ्याचे नवीन नवरदेवासाठी फेटे अवेलेबल आहे. इकडे तुम्हाला आता आपले नवीन दुसरे फ्रँचायझी इकडे शर्टिंग शूटिंग, हे शर्टिंग शूटिंग तुम्हाला इकडून डेनिमपासून विमल, सियाराम, दिग्जाम भरपूर व्हरायटी ज्या गिऱ्हाईकांनी मागितली त्या व्हरायटी आपल्याकडे शर्टिंगमध्ये अवेलेबल आहे. शर्टिंगमध्ये चेक्स आहे, प्लेन आहे, लायनिंग आहे, जसे लागेल तसे अवेलेबल. शूटिंगमध्ये तुम्हाला याच्या मागे भरपूर शूटिंग आहे. डेनिम आहे, रेमंड आहे, डिगजाम आहे, विमल आहे, सर्व नामांकित कंपनीचे शूटिंग शर्टिंग तुम्हाला अवेलेबल भेटेल सर्वच आपल्याकडे रेडीमध्ये.
परत दुसरे तुम्हाला थंडीच्या आयटममध्ये उलन उलन त्या आयटममध्ये स्मॉल उलनमधून थंडीचे स्वेटर झिरोपासून ते आपल्या मोठ्याल्या माणसापर्यंत सर्व स्वेटर जर्किन अवेलेबल आहेत आपल्याकडे. शर्ट स्वेटर आहे, जर्किन आहे. इकडे तुम्हाला खाली तुम्हाला परत बघितलं म्हणजे लेडीजचे नऊवार पातळमध्ये अवेलेबल आहे. नऊवार पातळमध्ये तुम्हाला दोनशे रुपयापासून पातळ चालू होते की आपल्याकडे दोन हजार अडीच हजारपर्यंत पातळ अवेलेबल आहे लेडीजमध्ये. दुसरे तुम्हाला लेडीज पातळ झाले, लेडीज तुम्हाला नाट्या आहे, नाट्या नाट्यामध्ये तुम्हाला एक कलकत्ता बनारस नाटीपासून दोनशे रुपयापासून नाटी अवेलेबल आहे तर अठराशे दोन हजार अडीच चार हजारपर्यंत तुम्हाला नाट्या आपल्याकडे सर्वच व्हरायटी तुम्ही बघताय अवेलेबल दिसेल तुम्हाला. नाट्या झाला. इकडे परत दुसरं आपल्याकडे साडीचं सेक्शन, इकडे परत तुम्हाला इकडं तिकडच्या साडीच्या सेक्शनमधल्या व्यतिरिक्त इकडे नवीन फॅन्सी साड्या अवेलेबल आहे आपल्याकडे. एक कोलका कलकत्तामध्ये, इकडं बँगलोरमध्ये बनारस आहे, उफाडा आहे, पैठणी आहे, कलकत्ता. हे डेली आपण जे डेली वापरतो त्या साड्या आपल्याकडे भरपूर रेंज अवेलेबल आहे. दुसरे तुम्हाला झाले इकडे लहान मुलांची हे साड्या झाले जॉकेट, लहान मुलांची झिरो ड्रेसपासून झिरो फॅन्सी ड्रेस आहे, स्मॉल झिरो जॉकेट ड्रेस येईल आपल्याकडे अवेलेबल. ड्रेस तुम्हाला जर ड्रेसमध्ये असंख्य व्हरायटी आपल्याकडे जशा लागेल तशा जॉकेटमध्ये लहान मुलांचे अवेलेबल भेटेल जॉकेट. हे हे लहान मुलांचे शर्ट पॅन्ट आहे, पॅन्डल सूट आहे, फॅन्सी आहे. इकडं पॅन्डल सूटमध्ये डेनिममध्ये जीन्समध्ये पण येईल तुम्हाला इकडे. हे भरपूर व्हरायटी असे तुम्हाला लहान मुलांच्या पासून. पण इकडे लहान मुलांची फॅन्सी पॅटर्न जॉकेटमध्ये येईल. <clears throat> Shirt आहे, पॅन्ट आहे, सर्व अवेलेबल आहे तुम्हाला फॅन्सीमध्ये. इकडे परत तुम्हाला मुलांचे मोठ्या मुलांचे जॉकेटमध्ये येईल, जॉकेट रेडीमध्ये हे नवीन आता बंजारा मस्तानीमध्ये नवीन जॉकेट अवेलेबल आहे मुलांची रेंज. मुलांची झाली इकडे चिल्ड्रन्समध्ये डबल परत तुम्हाला अलग अलग व्हरायटी आहे फॅन्सीमध्ये. हे आता लगन सराईमध्ये चालणारे नवीन फॅन्सी असंख्य व्हरायटी असं जॉकेट अवेलेबल आहे. भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला ह्या इकडे डबल दुसरं तुम्हाला झालं लेडीजमध्ये परत तुम्हाला फॅन्सी पॅन्ट शूट म्हणते त्याला. याच्यात तुम्हाला धोती पॅन्टचं कम्प्लीट धोती पॅन्ट येईल, लेगीज पॅन्ट येईल, कम्प्लीट ड्रेस येईल, अडीच मीटरची ओढणी सह येईल. हे पूर्ण तुम्हाला व्हरायटी अवेलेबल येईल. वरती परत स्टॉकमध्ये अवेलेबल स्टॉक आपल्याला भरपूर वरती. परत तुम्हाला जॉकेटची रेंज इकडे इकडे झाले डबल तुम्हाला इकडे परत परत तुम्हाला एक शर्ट स्पेशल शर्टची रेंज येईल. स्पेशल शर्ट झाले की इकडे लहान मुलांच्या पूर्ण पॅन्ट येईल तुम्हाला, पूर्ण पॅन्टची व्हरायटी साईज मग तुम्हाला झिरो वीस नंबरपासून तर अडतीस चाळीसपर्यंत पूर्ण पॅन्ट अवेलेबल आहे. दुसरे तुम्हाला आता लहान मुलांसाठी डबल दुसऱ्या शेरवानी अवेलेबल आहे आपल्याकडे. लहान मुलांसाठी फॅन्सी शेरवानी आहे, थ्री डीमध्ये लाईनिंग आहे, थ्री डी आहे, कुंदन आहे, कलकत्ता वर्क आहे. त्याच्यात सर्व जसे तुम्हाला जसे शर्ट लागेल तसे शर्ट, जसे पॅन्ट लागेल तसे पॅन्ट, जसे जॉकेट म्हणाल तसे भरपूर आहे. हे तुम्ही बघताय पूर्ण बॉक्स पॅकिंग केलेलं आहे, पूर्ण बॉक्स भरपूर बॉक्स असे भरलेले. हे नवीन सोनेरी डिजिटलमध्ये डबल. हे दुसरं झालं तुमचे जीन्स पॅन्ट टोटल स्टॉक आहे. परत तुम्हाला इकडे आलो पण शर्टमध्ये जाऊ. इकडे शर्टच्या सेक्शनमध्ये तुम्हाला हे भरपूर तुम्हाला असे शर्ट पूर्ण एका शर्टमध्ये एका बॉक्समध्ये तुम्हाला वीस वीस पीस भरलेले बॉक्स येईल पूर्ण. हे स्टार्टिंगपासून तुम्हाला साईज पूर्ण सर्व काढणं शक्य नाही. हे पूर्ण तुम्हाला एकदा एक दाखवून देतो तुम्हाला सर्व. हे पूर्ण तर परत तुम्हाला इकडे टी शर्ट, टी शर्टची रेंज पूर्ण भरपूर अशी खालून तर वरतीपर्यंत टी शर्ट येईल. टी शर्ट झाले इकडे तुम्हाला डबल इकडे परत परत तुम्हाला दाखवतो इकडे लेडीज टॉप येईल. हे टॉपची पूर्ण व्हरायटी इकडे ladies short, long, three four jeans सर्वच व्हरायटी तुम्हाला इकडे अवेलेबल येईल. इकडे लॅगीज लॅगीज परत इकडे शॉर्ट लॅगीज आहे पूर्ण. हे पूर्ण टोटल लॅगीज येईल, त्याच्यात टॉप येईल. त्याच्यात तुम्हाला लहान मुलींचे परत इकडे तुम्हाला फॅन्सीमध्ये हे झिरो मुलींचे फॅन्सी असे ड्रेस येईल कम्प्लीट थ्री फोर आहे. हो, परत तुम्हाला इकडे हे तुम्हाला दाखवायला म्हणजे हे फॅन्सी असे ड्रेस येईल. हे थोडे मिडी स्कर्टमध्ये हे मिडी स्कर्ट पॅटर्न येईल. हे थ्री फोर्थ येईल. इकडे जे त्याच्यात अवेलेबल घेतलं की जीन्स जीन्स पॅन्ट टॉपमध्ये पॅन्ट भरपूर पॅटर्न आपल्याकडे लेडीजचे अवेलेबल आहे. पॅन्टल सूट आहे भरपूर. इथून तुम्हाला स्टार्टिंग आहे लेडीजचे पूर्ण तुम्हाला झिरोपासून हे पूर्ण नवीन नवीन फॅन्सी वर्कचे पूर्ण लेडीज कम्प्लीट ड्रेस अवेलेबल आहे. इकडे तुम्हाला लहान मुलांचे परत इकडे झिरो साईजचे ड्रेस आहे, लहान मुलांचे टॉप आहे, खाली पूर्ण तो थ्री फोर थ्री फोर्थ मुलांच्या पॅन्ट आहेत. इकडं तुम्हाला परत लहान मुलांचे बाबला सूट येईल झिरो ड्रेसपासून फॅन्सी असे टी शर्ट शर्ट पूर्ण अवेलेबल रेंज भेटेल. परत तुम्हाला इकडे आले इकडे मुलींचे घागरा येईल, कलकत्ता वर्क येईल, फॅन्सी वर्क येईल, स्पेशल बनारसी घागरे, हे नॅरा ड्रेस पूर्ण लेडीजचे अवेलेबल आहे. इकडे तुम्हाला डी होजेरी मटेरियलमध्ये डी एम आर आहे, डॉलर आहे, डिक्सी आहे, सर्वच व्हरायटी जे कस्टमर मागेल ते तुम्हाला अवेलेबल आहे. इकडे तुम्हाला लेडीजचे परत अस्तर पण आहे, पीस पण आहे, ब्लाऊज आहे, टिप्ट हे तर पेटीकोट आहे, पेटीकोट खाली तुमचा नंतर पीस आहे, फॅन्सी पीस आहे. जसे रेंज लागेल तुम्हाला त्या हिशोबाने ब्लाऊज बी फॅन्सी ब्लाऊज बी रेडीमेड ब्लाऊज आहे, अस्तर आहे, सर्वच आयटम तुम्हाला रेडीमध्ये भेटेल. इकडे परत तुम्हाला स्पोर्टच्या बन्यान बन्यान आहे, चिडस निकर आहे, अंडरपॅन्ट आहे, लेडीज टोटल आयटम तुम्हाला दुकानमध्ये अवेलेबल सध्या आम्ही केलेले आहेत. आमच्या दुकानमधून एक पण गिऱ्हाईक वापस जात नाही. सर्वच व्हरायटी तुम्ही कस्टमर जसा मागेल त्या त्या व्हरायटी आपण तुम्हाला आतापर्यंत देत गेलोय. आणि आता तुम्हाला जे म्हणसाल ते आम्ही ते सर्वच आयटम आपलं तुमच्या रेडीमध्ये.